बेगावर.
केले आता करते छेड. आणि अंकुश पाटील बोलते कालवा बरोबर.
अरे बाबा, राहू दे पोरा, गपगी. बर बर बर, ते घे घे, हागू दे नुसतं एक बार तुझ्या अंगावरती.
टाक टाक माझ्या.
बर, दे.
सरी वाळ करीन.
हा, आणि अंकुशला घेऊन शनी दोघ जण येईल म्हण, एवढं बा झालं. हा, आगला आगला, अरे अरे, अरे, चालू पाहिजे अंगावर हागला.
या या मामी, ए मामी, अरे थांब.
या, या. शकुंतला. हा, आजी आजी आजी.
म्हाताऱ्याला.
हा. बोला आता नाव
म्हातारं राहिलं की म्हाताऱ्याने खायला.
थांब थांब.
पाठवून देऊ. चिंच आहे आंबट, आंबा आहे गोड, सासू आहे चंद्राची कोर, सासरा आहे बिजलीची बत्ती, चंद्रकांत माझा पती, मी त्याची सौभाग्य होते.
Very good. हागला.
ए, हागला रे, हागला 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 हागला.
द्या.
अरे मामा, हागला की अंगावर तुझ्या? अरे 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 अरे. अरे मामाच्या अंगावर हागला हागला की? अरे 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 अरे.
सरीवाळा करू शिवा मेघा वहिनीला घेऊन बारशाला येऊ.
अरे बाबा, तुझं तुझं मेघाला जीवाला नेतो. तुझं
नाव घे या.
भाजीत भाजी मेथीची, नेहल माझ्या प्रीतीची. हा.
परत घे.
भाजीत झालं की.
बंद बंद झालं.
अरे कवा कवा झालं मग? घे की नाव नीट.
भाजीत भाजी मेथीची, नेहल माझ्या प्रीतीची.
अरे हागला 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 धना, अरे धना.
ए, खाली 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 खाली.
नाव घ्यायला लागलं की पाणी तोंडात वाट.
हॅलो, माय टेस्टिंग चालू आहे का बघ.
धनुचा सदरा खराब.
धनुच्या अंगावर हागल.
हे हागल ना. आता हा.
धनुच्या अंगावर हागल पोर.
अरे बाबा, हागला हागला. अगोदरच हागते.
हा, बोला.
हा हा हा.
सरीवाळी घेऊ.
आता धनु.
सरीवाळा करू आणि बारशाला घेऊन
हा? जोड्याने.
तुझ्या बायकोचं नाव सांग.
काय नाव आहे का नाही?
पौर्णिमाला घेऊन बारशाला येऊ.
अरे पौर्णिमाला घेऊन बारशाला गेला, पण नाव नाव आहे का नाही काय? हिंदी बिंदी काय तुझ्या ठेवणीतल्या लग्नात किती घेतली नाव तो? मग एक घे, हा घे लवकर, हागल हा.
झालं लग्न, आता लाज कसली आणि पौर्णिमा माझ्या मनात बसली.
वा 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 वा. बसू दे बसू दे बसू. ए दीपा, ए दीपा, इकडे.
इकडे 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 इकडे.
दीपा इकडे, दीपा दीपा इकडे. नाही दीपा, ए दीपा, ही कुठं आहे? अंकिता ये.
परत म्हणा हो.
एकदा म्हणा.
वहिनी, वहिनी कुठे गेल्या? मस्त बर म्हणा, माईक वरती होऊ द्या. झालं हे आग झालं झालं सगळे सगळे राहिलं नाही.
थांब, थांब. थांब ना, आवाज सुद्धा ऐकू चालले. थांब.
पोरे पोरे आज झाडं तर तरी आंब्याने बांधले खोया अंजीर आले खाया ककडीचा गारवा चंदन शालू हिरवा वाला नारळ करू त्यात साखर भरू माझी मीच खायची मायाला जायची माझं बाहेर बेगमपुरी मला दिलं मोठ्या घरी मोठ्या घरचा ताट सुपारीने बांधली गाठ माडर माड्या सात सात माड्या सात तल्प सात तल्पला सात कुलप सात कुलपाला सात किल्ल्या घेतली किल्ली उघडली मधली खोली मधल्या खोलीत कपाट कपाटात बारामती संसार दिला आत्याबाच्या हाती झाडा झाडा परी स्वयंपाकाला आचारी स्वयंपाक झाला नाना पोरी जेवायला आले मोहनमाळी तेल पोळी गोड चिवडा झाला तिखट तिखट खायची सवय नाही लिंबू पिळायची आठवण नाही एवढे आणि लक्षात ठेवा मारुती जगताच्या नावाला गुलाबाच्या हवा.
आ, वा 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 वा. ए गिरजा
हा.
नाही, डबल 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 ऐकायचं ऐकायचं.
मुंबई झाली मारामारी, पुण्याला आली वर्दी, सातारा गर्दी, कारगाव खटल्या, शिरापुरी तुटल्या, आठवचा फुटला, करीगाचा वटणा, बंदरचा मेवा, कोकणातलं फणे, त्याचं काढते घर खायला लागतं बरं, तानभूक हार मोरगिली श्यामगाला करंजाचा भार, म्हणजे टिकल्या गुणाच्या रात्री आणि गोरगोर भरली अवघड, नते आणले चौघड, नते दांड लवचिक डोरली आणली अवचिक डोरले किती चालडोर, साडी फुटाली पायघोळ, जरीची चोळी रेशमाचं बंद, मागोमाग पाटल्यामध्ये मुरवरी छेद, सुरेश चौगुल्याचं नाव घेते गडबडा करा बंद.
वा.
तुम्ही बी मोठं नाव घेतलं.
ए मोठं मोठं घेतलं होतं पण घ्या ना मोठं घ्या घ्या. भारी भारी वहिनी. हा आता काय बरं हा खारी पठार मुंबईचं सगळं चार.
पिंडीवर बेल घालते वाकून, मोहनचं नाव घेते तुमचं सर्वांचं मान राखून.
हा. आणि हे तर मागाशीच ऐकलं आम्ही.
मोहनराव बोलावं काय बोलावं.
वैशाली ए आजीच्या हातात द्या रे बाबा बाबा बाबा. आला आला अरे हगला हगला हगला. आजीच्या अंगावर हगला हगला हगला. हा काय माहिती काय म्हणायचं ते हगला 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 रे देवा देवा.
काय म्हणायचं?
पातळ पातळ
नाही, पातळ झाला. हा, हा. म्हणून. आजी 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 जुलाब जुलाब झालं हो.
हातात घेऊन येईल बारशाला, पण नाव घ्यायला लागेल मोठं तुला.
जुलाब करतय तर त्याला
त्याला जुलाब जुलाब व्हायला लागलं.
सरी वाळू घेऊ, सरी वाळू घेऊ.
सरी वाळ घेईल, सुरेश शेखरच्या हातात देईल आणि बारशाला येईल.
दोघं जोडीनं आजी आजोबा नाव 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 वैशालीला नाव येत मोठं लांब लचक असं मुंबई टू गोवा.
नाव घ्यायचं. आता घबरा.
कोल्हापूरच्या देवीला हार घालते वाकून, सुरेश शेखरचं नाव घेते सगळ्याचा मान राखून.
हागला हागला हागला.
सुरेश काढा पाजा.
आजोबा गेलाय तालुक्याला.
कोण राहिले अजून?
अजून कोण राहिले का? माईकवर दीपा, दीपा.
ए दीपा.
आवाज आहे. माईकवर आवाज आहे ना.
मामीचं नाव राहिलं की
अरे रे रे, त्या पाहुणेला घ्या की, बोलवा की. ए ए कलोरी आलेली तिथे राहिले की. I, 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 I. हा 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 घ्या. हागणार हागणार की. ये तुम्ही घ्यायचं असतं बायकांनी, माझ्याकडेच देते. मी धरतो की माईक असा हागू दे. धर, हा. हा, हा.
सरी.
पैंजण घेऊन येईल मग. नाव नाव घ्या की नाव. नाव असेल की काय असं काय असं.
पडलं पाहिजे की नाही आम्हाला? नाही येत नाव मला.
अरे बरं जाऊ दे, चला. आता कोण राहिलं?
गाठ सोडा.
ते साळुंके नाही.